नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज करणार आहोत आपण करुटलेची भाजी. सर्वप्रथम करुटले स्वच्छ धुवून घेतले, ते आता कापून घेऊया. त्याच्यामधल्या जाड बिया त्या काढून घेऊया. त्याच्यानंतर एक कांदा, एक टोमॅटो, चार मिरच्या असे आपण कट करून घेतलेले आहेत. करुटले करुटलेला एका भांड्यामध्ये पाणी टाकून उकळून घेऊया. एक उकळी झाल्यानंतर ते काढून घेऊया. नंतर एक गंज ठेवा, त्याच्यामध्ये दोन पळी तेल टाका. त्यात मोहरी, जिरं, आलं लसणाची पेस्ट, ते कट केलेला कांदा मिक्स करून घेऊया. नंतर टोमॅटो आणि मिरच्या ह्या पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दोन मिनटं शिजू देऊया. आता अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, धने पावडर, घरगुती मसाला मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, थोडं शिजवून घेऊया. करुटले टाकूया, कोथिंबीर टाकूया. तयार आहे आपली भाजी करुटल्याची. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.